नमस्कार मित्रांनो, प्रश्न क्रमांक 1, भारताचे 2024-25चे अर्थमंत्री कोण आहेत? याचे पर्याय A Amit Shah, B Nirmala Sitharaman, C Rajnath Singh, D Piyush Goyal. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी निर्मला सीतारामन. प्रश्न क्रमांक 2, 2024चा भारतरत्न पुरस्कार कोणाला जाहीर झाला? याचे पर्याय आहेत पर्याय Lalkrishna Advani, B Karpoori Thakur, C MS Dhoni, D Ratan Tata. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी कर्पुरी ठाकूर. प्रश्न क्रमांक 3, 2024च्या लोकसभा निवडणुकीत एकूण किती जागा आहेत? पर्याय 1 542, बी 543, सी 545, डी 550. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी 543. प्रश्न क्रमांक 4, 2024मध्ये ब्रिक्स संघटनेत नवीन देश कोणता सामील झाला? पर्याय पर्याय Iran, B Sri Lanka, C Nepal, D Malaysia. याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए इराण. प्रश्न क्रमांक 5, भारताचा पहिला AI विद्यापीठ कुठे स्थापन होत आहे? याचे पर्याय A Pune, B Bengaluru, C Hyderabad, D Mumbai. याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी मुंबई. प्रश्न क्रमांक 6, 2024चा महिला T20 विश्वचषक कुठे आयोजित झाला? याचे पर्याय आहेत पर्याय भारत, बी ऑस्ट्रेलिया, सी दक्षिण आफ्रिका, डी इंग्लंड. याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी दक्षिण आफ्रिका. प्रश्न क्रमांक 7, 2024चा IPL विजेता संघ कोणता? पर्याय आहेत पर्याय CSK, B MI, C KKR, D RCB. याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी KKR. प्रश्न क्रमांक 8, भारतातील पहिला सौर शहर कोणते? याचे पर्याय आहेत पर्याय Pune, B Indore, C Modhera, D Surat. याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी मोढेरा. प्रश्न क्रमांक 9, आत्मनिर्भर भारत ही संकल्पना कोणी मांडली? याचे पर्याय A Manmohan Singh, B Narendra Modi, C Amit Shah, D Nirmala Sitharaman. योग्य उत्तर आहे पर्याय बी नरेंद्र मोदी. प्रश्न क्रमांक 10, डिजिटल इंडिया मोहिमेची सुरुवात कधी झाली? याचे पर्याय ए 2013, बी 2014, सी 2015, सी 2016.
याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी, 2015. प्रश्न क्रमांक 11. नमो ड्रोन दिदी योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? याचे पर्याय ए कृषी, बी महिला सक्षमीकरण, सी संरक्षण, डी शिक्षण. याचे योग्य उत्तर आहे पहिला पर्याय बी, महिला सक्षमीकरण. प्रश्न क्रमांक 12. मेक इन इंडिया उपक्रमाची सुरुवात कधी झाली? याचे पर्याय ए 2012, 2014, सी 2016, डी 2018. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी, 2014. प्रश्न क्रमांक 13. वन नेशन वन इलेक्शन हा विषय कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पर्याय अर्थव्यवस्था, बी शिक्षण, सी निवडणूक सुधारणा, डी संरक्षण. याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी, निवडणूक सुधारणा. प्रश्न क्रमांक 14. 2025मध्ये भारताचा नवीन संरक्षण प्रमुख कोण आहे? याचे पर्याय अनिल चौहान, बिपिन रावत, सी मनोज पांडे, सी MS Naravane. याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए अनिल चौहान. प्रश्न क्रमांक 15. 2025मध्ये ब्रिक्सचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? पर्याय भारत, Russia, C Brazil, D चीन. याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी ब्राझील. प्रश्न क्रमांक 16. 2025मध्ये राष्ट्रीय पोलीस दिन कधी साजरा केला जातो? याचे पर्याय पर्याय 26 जानेवारी, बी 15 ऑगस्ट, सी 21 ऑक्टोबर, डी 1 मे. योग्य उत्तर आहे सी 21 ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक 17. 2025मध्ये इस्रोने प्रक्षेपित केलेल्या नवीन मानवयुक्त मोहिमेचे नाव काय आहे? पर्याय ए चंद्रयान 3, बी गगनयान, सी मंगलयान, डी आदित्य L1. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी गगनयान. प्रश्न क्रमांक 18. भारताचे संविधान तयार करण्यासाठी किती वेळ लागला? पर्याय पर्याय 1 वर्ष, बी 2 वर्ष, सी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस, डी 3 वर्ष. याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. प्रश्न क्रमांक 19. 2025मध्ये भारताची चलन करन्सी कोणती आहे? पर्याय ए डॉलर, बी रुपया, सी युरो, डी येन. याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी रुपया. प्रश्न क्रमांक 20. 2025मध्ये कोणता देश UN सुरक्षा परिषदेचा अस्थायी सदस्य आहे? याचे पर्याय भारत, B Japan, C Brazil, D Germany. याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए भारत.